माहूरच्या रेणुका मातेचं अंशात्मक रूप म्हणून मोहटा देवीकडे पाहिलं जातं. तांदळापासून बनलेली ही मूर्ती स्वयंभू असल्याची आख्यायिका आहे. नवरात्री महोत्सवामध्ये जवळपास चाळीस लाख भाविक या ठिकाणी दर्शन घेतात. भक्तांच्या हाकेला धावणारी आणि भक्तांची मनोकामना पुरी करणारी अशी आख्यायिका या देवीची आहे.
मंगळवारी त्या दरबारी उद्या जाईने, मंगळवारी त्या दरबारी उद्या जाईने. आई ग मोठा देवी डोळ्यानं पाहिन, सांजना सकाळी तुझं ध्यानी मंदिर आहे, तिच्यामुळं संसारात काही कमी नाही.
ahemadnagar जिल्ह्यातल्या pathardi तालुक्यातल्या मोहटा या गावी सुमारे सातशे वर्षांपूर्वी माहूरची देवी प्रकटल्याची आख्यायिका आहे. मोहटा या गावातून देवीच्या सोन्याच्या मुखवट्याची मिरवणूक काढण्यात येते. त्यानंतर हा मुखवटा देवीच्या मुख्य तांदळावर चढवून देवीची घटस्थापना करण्यात येते. संपूर्ण राज्यातून लाखो भाविक मोहटा देवीच्या दर्शनासाठी येतात.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आदिमाया आदिशक्ती माहूरगड निवासिनी श्री रेणुका माता मोहटा गावच्या भक बन्सी बाबा दहिफळे यांच्या भक्तीस पावन होऊन गर्भगिरी पर्वतरांगेतील या उंच अशा डोंगरावर स्थानापन्न झाली आणि मोहटा देवी या नावाने सगळीकडे प्रसिद्ध झालेली आहे. नूतन मोहटा देवीचे मंदिर श्री यंत्राधार असून या मंत्रामध्ये श्रीव्रतातील तीन व्रतातील ज्या देवता आहेत त्या देवतेची प्रतिष्ठा या ठिकाणी झालेली आहे.
येणाऱ्या भक्तांसाठी देवस्थान समितीकडून सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्यात. या मंदिराची रचना श्री यंत्राकार आहे. इथे नवरात्रीत धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं.
साधारणतः संपूर्ण महोत्सवामध्ये दहा एक लाखांच्या वर भाविक या ठिकाणी येत आहेत. मग त्यांना पुरेसं आरोग्याच्या सुविधा देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे संस्थांच्या वतीनं आणि विश्वस्त मंडळ आम्ही हे प्रयत्नशील आहोत. आणि पाणी सुरक्षा, भक्ताची सुरक्षा या सगळ्या गोष्टींचं नियोजन केलेलं आहे.
देवीची दिवसभरात तीन वेळा आरती केली जाते. पंधरा दिवसांचा हा नवरात्रोत्सव भक्ती उत्सव असतो. मोहटागडाच्या पायथ्याला असणाऱ्या मोहटा गावातून देवीची पालखी आणि मिरवणुकीचं आयोजन केलं जातं. रझाकाराच्या काळात मोहटा गावात भक्तांच्या हाकेला धावून तांदळाच्या रूपाने आलेल्या गाईला आपोआप दूध आलं अशी आख्यायिका आहे. तेव्हापासून आजही इथे दूध, दही, लोणी, तूप विकलं जात नाही.
महिमा तशी माझ्या जन्माच्या अगोदरपासून आहे. तसंच जवळजवळ तीस वर्षापासून या देवीचं महात्म्य आणि कीर्ती मी ऐकून पाहून आहे. तसेच माझ्या पा म्हणजे आई आई वडील, आजोबा, आजी या सर्वांपासून म्हणजे देवीला सर्वजण पहिल्यापासून मार मानतात. भक्ताच्या पाठीमागं दा ही जगज्जननी ही मातृशक्ती आणि नारीशक्तीचं प्रतीक आहे.
मोहटा देवी स्वयंभू स्थान असून माहूरच्या देवीचं अंशात्मक पीठ आहे. माहूरला जाणं भक्तांना शक्य होत नसे म्हणून मोहटा गडावर देवी प्रकट झाल्याची आख्यायिका आहे.
इथे आल्यानंतर खूप छान आणि प्रसन्न वाटतं आणि असं ऐकलेलं आहे की इथले जे नवस केले जातात ते पूर्ण होतात.
हमेशा महिन्यातून एक वेळेस शंभर ते चक्कर मारतो, देवीच्या दर् दर्शनासाठी येतो आणि नवरात्रात सुद्धा मी येतो. या देवीचं महात्म्य खूप मोठं आहे.
इथे आल्यानंतर देवीचा नवस पूर्ण होत असतो आणि तो झालेला पण आहे. मागच्या वर्षीचा अनुभव आहे.
म्हणजे त्या मूर्तीकडे बघूनच आपल्याला प्रसन्नता निर्माण होऊन जाते की इथं आल्यानंतर एक समाधान, आत्मिक समाधान मिळतं मंदिराकडे बघून पण आणि देवीच्या रूपाकडे बघून पण.
घटी बसणं, नऊ दिवस उभं राहणं, ज्योती नेणं असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी होत असतात.
साधारण चाळीस लाख भाविक देवी दर्शनासाठी येतात. भाविकांच्या सुरक्षेच्या व्यवस्थेसाठी police, S R P, home guard, खाजगी सुरक्षा रक्षक, स्वयंसेवक, एन सी सी आणि एन एन एस एसचे स्वयंसेवक आणि देवस्थानचे कर्मचारी याद्वारे आपण सर्व सुरक्षा व्यवस्था चोख ठेवली जाते. याबरोबरच अत्याधुनिक साधनांचा वापर, C C T V, walkie talkie याचा देखील वापर करून आपण पूर्ण सुरक्षा या ठिकाणी प्रदान करतो.
विशेष म्हणजे या देवीचं मंदिर श्रीयंत्रावर आधारित असून संपूर्ण राज्यात एकमेव असं हे श्रीयंत्रावर आधारित असलेलं मंदिर आहे. या मंदिरात चौसष्ट योगिनी, दशमहाविद्या आणि अष्टभैरव असल्यानं राज्यातून नव्हे तर राज्याबाहेरूनही भाविक या देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात. साहेबराव कोकणेचं report, news eighteen Lokmat, Ahmednagar.